जय गुरु, जय हिंद. चला तर भेटूया आसलगाव मुक्कामी 16 ऑक्टोबर 2025, बुलढाणा जिल्ह्यात जळगाव जामोद तालुक्यामध्ये आसलगाव मुक्कामी माजी आमदार तुळशीरामजी ढोकणे साहेब यांचे सुपुत्र प्रकाश भाऊ तुळशीरामजी ढोकणे आसलगाव यांच्या वाढदिवसानिमित्त मी कार्यक्रमाला सत्यपालची सत्यवाणी. आज कार्यक्रमाला संध्याकाळी 8 ते 10 आसलगाव मुक्कामी. चला जाऊ, चला जाऊ हो आसलगावाला. तर कशासाठी? सत्यपालची सत्यवाणी, सत्याचा विचार ऐकण्याकरता. तर या माझ्या भावांनो, माझ्या बहिणींनो, माझ्या युवकांनो, माझ्या बालमित्रांनो, जय गुरु.